आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
गेल्या अनेक वर्षांपासून पिंपळगाव Baswant येथील वीटभट्टी परिसरात असणाऱ्या कचरा डेपोमुळे स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक नागरिकांना श्वसनाचे आजार देखील यामुळे झालेत. स्थानिक नागरिकांनी अनेकदा लोकप्रतिनिधींकडे हा प्रश्न मांडला, मात्र अद्याप कोणीही यावर पुढाकार घेण्यासाठी भूमिका घेतली नाहीये. यामुळे आता नगर परिषद पिंपळगाव शहरामध्ये अस्तित्वात आल्यानं नगर परिषदेनं तरी राजीव गांधी नगरमध्ये वीटभट्टी या ठिकाणचा प्रदूषणाचा प्रश्न मार्गी लावून येथील नागरिकांना प्रदूषणमुक्त करावं अशी मागणी निवेदन देऊन निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात नगर परिषदेचे अधिकारी आदित्य मुरकुटे यांना निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अमोल जाधव, विजय सोनवणे, संतोष सुरडकर यांनी निवेदन दिले. तसेच या परिसरात जाऊन नागरिकांचे प्रश्न देखील समजून घेतले. दरम्यान हा प्रश्न लवकरात लवकर परिषदेनं मार्गी लावावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
गाड्यावाले येत्या, गाड्यावाले उभे राहते बिचारे, आम्ही उभे राहून जातो, गाड्या खाली होत्या कचऱ्याच्या, तर आम्ही
वाटते का हे ऐकून लाज वाटते का तुम्हाला?
तुम्हाला लाज वाटते का? लाज वाटते मला, लाज, या गोष्टीची लाज वाटतीये. माझी बहीण उघड्यावर संडासला बसती, ही लाज वाटतीये. आणि आपल्या सगळ्यांची सगळी सुविधा असताना इथं कुठल्याही सुविधा पुरवल्या जात नाही. घनकचरा व्यवस्थापनाचा एवढा मोठा प्रकल्प असताना तो बंद आहे. किती मोठी शर्मनाक गोष्ट आहे. या गोष्टीची खूप मोठी लाज वाटते मला. काय वाटतीये? लाज वाटतीये.
त्यांना काय बोलता येईल? बोला ना ताई, बोल.
झालं पाहिजे का नाही बाथरूम? बाथरूम झालं पाहिजे का नाही?
आम्हाला बाथरूम मंजूर होऊन येईल तर ते बी अजून काही सांगा ना. बाथरूम आहे ना, काही नाही, डबडं तरी लावलं तर पाहिजे आम्हाला. डब्यासाठी तर आमचं का पाया पुरी नंतर पुरी आहे, पुरी बसत्या, वाट्यावर बसत्या, माणसं आले, उभ्या राहून जाते. काय करणार आहे?
तर हे ऐकून जरी तुम्हाला थोडीशी वाटू द्या जनाची नाही तर मनाची, आणि त्यांचं काम काय तेवढं पूर्ण करून द्या.
Baswant NH3 Digital, Pimpalgaon.